Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी दारात येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे मुदखेड तालुक्यातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस रंगतदार होत असून नेत्यांच्या पक्षांतरामुळे नवीन समीकरणे घडू लागली आहेत. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुका अध्यक्ष राहुल आप्पा चौदंते यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे तालुक्याच्या राजकारणात मोठी चर्चा रंगली आहे. हा पक्षप्रवेश सोहळा अठरा सप्टेंबर रोजी नायगाव येथील काँग्रेस पक्ष कार्यालयात पार पडला. काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते राहुल आप्पा चौदंते यांनी काँग्रेसचा झेंडा हाती घेतला आहे. काँग्रेस पक्षात सामील झाल्यानंतर राहुल चौदंते यांनी काँ- कार्यकर्त्यांशी संवाद साधत सामान्य कार्यकर्त्यांचा सन्मान आणि जनतेच्या हितासाठी काँग्रेस हा योग्य पर्याय आहे, पक्षाच्या बळकटीसाठी मी स्वतःला वाहून घेईन असे आश्वासन दिले आहे. या प्रवेश सोहळ्यासाठी काँग्रेसचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, शहराध्यक्ष कैलास गोडसे, संदीप देशमुख बारडकर, शहर उपाध्यक्ष सूर्यकांत चौदंते, जिल्हा उपाध्यक्ष राज राजू चौदंते व तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी राहुल चौदंते यांच्या काँग्रेस प्रवेशाचे स्वागत करत आगामी निवडणुकीत यामुळे काँग्रेस पक्ष अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त केला. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आता आपण या ठिकाणी या बाईटच्या माध्यमातून मला दोन प्रश्न विचारले आहेत. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, आपण काँग्रेसमध्ये प्रवेश का केलास? दुसरा प्रश्न आहे, वंचित का सोडली? तर मी एका एकाने उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. त्यामध्ये पहिलं प्रथम मी काँग्रेस का जॉईन केली या प्रश्नाचं उत्तर देतो. येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका यामध्ये मला प्रभाग क्रमांक दोन अनुसूचित जाती भीमनगर मुदखेड येथून मला उमेदवारी लढवायची आहे. त्या अनुषंगाने मी प्रवेश केला आहे. तसं मी खासदाराकडं तिकिटाची मागणीसुद्धा केली आहे आणि त्यांनी मला त्या अनुषंगानं होकारसुद्धा दिला आहे. त्यासाठी मी प्रवेश केला आहे. आणि दुसरा प्रश्न होता की तुम्ही वंचित का सोडली? तर त्या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छितो. वंचित सोडण्याचं कारण हेच आहे की मी गेल्या पाच सहा सात वर्षापासून काँग्रेस सॉरी वंचितचा पदाधिकारी होतो, पक्षाचं कामही केलं आहे. पण गेल्या तीन चार वर्षापासून माझ्याकडं वंचितचं कुठलंही पद नाही किंवा वंचितचा मी कुठलाही दहा रुपयाचा सदस्य सुद्धा नव्हतो, फक्त वंचितचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आणि मला त्या ठिकाणी अ, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये वंचितला काही भविष्य दिसत नव्हतं, म्हणून मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे.
आपण अध्यक्ष असल्या कारणाने वंचितचे तालुका अध्यक्ष होतो, त्या पाठीमागे देखील तालुका व शहरामध्ये देखील आपली काही बॉडी होती, त्यामध्ये काही कार्यकर्ते देखील आपल्या सोबत आले का तुम्ही स्वतः एकट्याने निर्णय घेतला?
हा, मी अ, आज फक्त एक प्राथमिक म्हणून मी स्वतः एकटा प्रवेश केला आहे काँग्रेसमध्ये. येणाऱ्या आठ दहा दिवसात म्हणा एक मोठा कार्यक्रम घेऊन मी माझ्या तालुक्यातील प्रत्येक गावातील एक कार्यकर्ता याप्रमाणे तयार केला आहे आणि येणाऱ्या दहा ते बारा दिवसामध्ये एक रेस्ट हाऊसला मोठा कार्यक्रम घेऊन मी पन्नास ते साठ कार्यकर्त्यासोबत प्रवेश काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे.
काँग्रेसचे पद वगैरे काही दिले आहे का तुम्हाला?
नाही नाही, मी पदाची अपेक्षा केली नाही आणि पद द मानासन्मानाचं पद दिलं तर येईल किंवा अ, सेल आघाडी असे पद दिलं तर मी घेणार नाही. त्यामुळे मला मानासन्मानाचं मोठं पद दिलं तर मी अवश्य स्वीकारेल.
तालुका लेवलचं पाहिजे का जिल्हा लेवल कोणतं पाहिजे?
आता ते पक्षश्रेष्ठ ठरेल कोणतं देईल ते, मी ते देतील त्याच्यावर मान्य राहील, फक्त सेलचं पद घेणार नाही.